नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सौ अश्विनी मंदार जोशी Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटही करत जा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हॅपी न्यू इयर. आज आपण करणार आहोत पराठे, साधे, सोपे, पौष्टिक असे कोबीचे पराठे. कोबीचे पराठे करण्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन मोठे बाऊल बारीक चिरलेला कोबी, भिजवलेली कणिक आठ ते नऊ पोळ्यांसाठीची, अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट, दीड चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर, चिमूटभर हिंग, तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि तेल. दोन चमचे तेल तापल्यावर हिंग मिरची परतून घ्यायची, थोडी कोथिंबीर घालून पुन्हा परतायचे. त्यात बारीक चिरलेला कोबी घालायचा. कोबी इथे मी चॉपरमधून बारीक चिरून घेतला आहे. तीन चार मिनिटे परतून घ्यायचं. त्यात हळद, लाल तिखट, धणेपूड, जिरेपूड, आमचूर पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून नीट परतून घ्यायचे. कोथिंबीर घालून नीट ढवळून घ्यायचं आणि पाच मिनिटं मंद आचेवर झाकण ठेवून वाफ काढायची. कोबी शिजला की ह्या स्टेजला चाखून बघा, काही कमी जास्त वाटल्यास ॲड करा. गॅस बंद करून हे मिश्रण नीट थंड करून घ्यायचं. एका सेपरेट बाउलमध्ये काढून घेऊया आणि थंड करूया. स्टफिंग नीट थंड झाले आहे, गोळा वळता येतो आहे त्याचा. आता आपण ह्याचे पराठे लाटायला घेऊया. कणकेचा मोठा गोळा घेऊन त्याची वाटी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये दोन चमचे स्टफिंग भरायचे. कॉर्नर्स नीट बंद करून घ्यायचं, स्टफिंग आतमध्ये दाबून घ्यायचं जरा आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचं, जसे आपण इतर पराठे लाटतो अगदी तसंच. एक्स्ट्राचं कणिक काढून टाकायचं, व्यवस्थित गोल करून घ्यायचा आणि हलक्या हाताने पिठात गोळवून लाटून घ्यायचा. शेजारी तवा तापवून घेऊया.
Paratha इथे लाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. अगदी हलक्या हाताने लाटायचा आणि आता खरपूस भाजून घ्यायचा दोन्ही बाजूंनी. तेल, तूप, बटर तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही लावू शकता. Paratha दोन्ही बाजूने छानपैकी खरपूस भाजून झालेला आहे आणि दही, ठेचा, लोणच्यासोबत गरमागरम सर्व करा. कशी वाटली recipe? Do let me know.